तसंच प्रमाणे कोणत्या जर प्रश्नाला जर समजा हाताळायचा आहे, प्रश्न जर सोडवायचा आहे, तर आपल्याला ही ताकद आपल्याला निर्माण करावं लागेल. ही ताकद जेव्हा निर्माण करू तर अनेक प्रश्न आपण सोडवून घेऊ शकतो. ही ताकद तुमच्या आमच्या कलावंतामध्ये आहे. म्हणून आपल्याला आज ज्या ज्या लोकांवर जर कोणी अन्याय अत्याचार करत असेल, ज्या ज्या लोकांना कोणी लुटण्याचं जर काम करत असेल, त्या प्रत्येक माणसाने, मी तुम्हाला सांगू इच्छितो, प्रत्येकाने माझा नंबर आपल्याजवळ ठेवा की या माणसाला कोणी जर भूलथापा दिला आहे, याला बळी पडलेला आहे, त्याचे माझ्याकडे नावाची नोंद करा. मी त्या माणसाला न्याय मिळवून दिल्याशिवाय हा प्रमोद भागडे राहणार नाही. या ठिकाणी मी हा शब्द देतो. शेवट आम्हाला कलावंतासाठी जगायचं आहे, कलावंताच्या न्यायासाठी झटायचं आहे, कलावंताच्या व्यासपीठ त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या मागण्या मंजूर झाल्या पाहिजे, त्या कलावंताला महाराष्ट्र शासनाने योग्य सन्मान दिला पाहिजे. हे आमचं या संघटनेच्या माध्यमातून काम आहे. अशा प्रकारच्या वातावरणामध्ये आपल्याला काम करायचं आहे, सगळ्यांनी ताकदीनं उभं राहायचं आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
समोरचे कार्याध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रमोदजी बागडे, राष्ट्रीय उपाध्यक्ष धनगरजी आणि सर्व पदाधिकाऱ्याचे मला एवढे नावं मी घेऊ शकत नाही. सर्व पदाधिकारी त्यांचे मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला प्रमोद बागडेजी यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व काही त्यांनीच सांगितलेलं आहे आणि गौरीशंकरजी गजबे यांनी पण पूर्ण सांगितले, ते आपल्या राष्ट्रीय महासचिव आहेत, त्यांनी पण पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांनी माहिती दिली, त्यांनी कार्याध्यक्षांनी माहिती दिली. मला काही जास्त बोलण्याची संधी मिळाली नाही. त्यांनी पूर्ण तुम्हाला सांगितलेलं आहे काय करायचं काय नाही, संघटनेविषयी काय करायचं, त्यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे. ते माहिती लक्षात घेऊन पूर्ण कार्य तुम्ही करा. तुम्ही माझ्यासोबत राहा, महिलांनी पुरुषांनी कुंभे साहेबासोबत राहा, अशी मी सर्वांना विनंती करते आणि मी माझे दोन शब्द संपवते.
घेऊ नका. काही लोकांना भजन मंडळात जातात, त्याच्याजवळ टाळही नाही, पण भजनात जातात आणि म्हणतात की आम्हाला मानधन भेटलं पाहिजे. काही कलाजवळ पेटीही नाही, काही कलाकाराजवळ पखवाजही नाही, पण भजन म्हण, अरे नाही आहे, तुम्ही शिका. आज तुम्ही टाळावरती वाजव भजन म्हणता, उद्या पकवात घ्या, पकवात दुसऱ्या नसल घ्या तर दुसऱ्याला बोलवा, उद्या पेटीवरती भजन म्हणायला शिका. तुमची कार्यरत कला चांगली वाटली पाहिजे हे शासनाला मान्य आहे आणि तुमच्याकडे डिप्लोमे असणे गरजेचं आहे. आता तुम्ही जर म्हणाल आमच्यासारखाच कलाकार, आम्ही आकाशवाणी, दूरदर्शन, दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र, आम्ही राजस्थानमध्ये आमच्याकडे डिप्लोमे आहेत. राजस्थानला आम्ही 10 दिवस राहिलो, तरी पण आमचा शेवटच्या टप्प्यामध्ये तिसऱ्या नंबरवरती नंबर लागला होता. मला 2250 रुपये मानधन मिळत होता. पण शासनाने सरसकट योग असा की कोणी लहान नाही, मोठा नाही, आईला जसे सर्व मुलं सारखे असतात त्याचप्रमाणे सरकारने, या सरकारने आता सर्वांना 5000 रुपये मानधन सुरू केला. म्हणजे कोणी कमी नाही ना कोणी जास्त नाही. आणि म्हणून त्याचप्रमाणे आपल्याही कलाकारीमध्ये आपण चांगले एकाजुटीने राहू आणि एक संघटना आपली लोककला सेवा संस्था ही पुढे नेऊ आणि घुले साहेबांच्या पाठीशी राहू. जेव्हा केव्हा घुले साहेबांना जरी कोणी बोट दाखवत असेल, त्या बोटाला रोखण्याचं काम आपली संघटना करेल. या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो महाराष्ट्राचा एक महासचिव म्हणून आणि घुले साहेबांच्या साथमध्ये राहून वेळोवेळी रात्रो बेरात्र आपण त्यांना संघटनेला पुढे नेण्यासाठी कार्यरत राहू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो.